शिबिरामध्ये जास्त चांगला फायदा मिळाला. अंगदुखी, पायदुखी याचा आम्ही एक्सरसाइज पण घेतलेला आहे आणि आता दोन तीन दिवस एक्सरसाइज घेतल्यामुळे खूप फरक पडलेला आहे आणि डोळे तपासणी करून घेतलेली आहे आणि त्याचाही नंबर काढून घेतलेला आहे, चष्माही फ्री मिळालेला आहे. त्यामुळे आम्हाला खूप प्रदर्शनाचा, आरोग्य शिबिराचा लाभ झालेला आहे. छान वाटलेलं आहे. व्यवस्था खूप चांगली केलेली आहे. चहा नाश्त्याची सगळी सोय केलेली आहे, चांगली व्यवस्था झालेली आहे एकदम. पाय दुखत होते माझे, पायाच्या फिजिओथेरपीसाठी आलो होतो. तीन दिवस मी चा- केलं, मला चांगलं वाटतंय. चालताना वगैरे एकदम खूप चांगलं वाटतंय.
डॉक्टरांचा प्रतिसाद कसा आहे?
डॉक्टरांचा चांगला प्रतिसाद आहे. चा- हो, चांगलं औषध वगैरे देत आहेत, गोळ्या वगैरे, खूप चांगली माहिती देत आहेत. प- एका चष्मा ठिकाणी पंधरा वीस मिनटं लागले, पायाच्या फिजिओथेरपीला एक पंधरा मिनटं लागले, तेवढी गर्दी पण आहे. खूप फरक वाटतो. पण
ज्यांनी आयोजन केलंय त्यांना काय सांगा?
यात त्यांनी ज्यांनी आयोजन केलं त्यांनी या दरवर्षी असं चा, चा शिबिर चालू ठेवावं आणि नागरिकांना याचा जास्तीत जास्त शिबिराचा फायदा उपलब्ध करून द्यावा, असं माझं मत.